मुझे जो सही लगता है मैं करता हूं.
नाही, व्हिडिओ नाही होणार.
नाही साहेब, जनता ही मालक आहे सर या देशाची, जनता मालक आहे. नाही सर, असू द्या ना, काय काय हरकत आहे त्याला?
माझा प्रश्न आहे.
मला एक सांग, तू माझी लेखी परवानगी घेतली रेकॉर्डिंगची? घेतली तुम्ही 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 अविश्वास अविश्वास दाखवता यंत्रणेवर.
असं मला जी आर किंवा आदेश सांगा, दाखवा मला की परवानगी घेतली पाहिजे. ऐका ना, तुम्ही त्याचा जी आर सांगा साहेब.
कसं रेकॉर्डिंग
हो साहेब, कुणी सांगितलं? जी आर सांगा मला, दाखवा जी आर द्या, द्या जी आर द्या, करा कारवाई. चला, शूटिंग काढली म्हणून तुम्ही कारवाई करताना करा कारवाई, चला.
जी पद्धत आहे ना, तुम्ही पहिल्यांदा माझ्याकडे आले,
तुमची शूटिंगची साहेब आहे का, मी एंट्री करताना शूटिंग जाईपर्यंत शूटिंग राहील, तसं नाही करत, अख्ख्या महाराष्ट्रात करतोय. तुम्हाला कारवाई करायची, उलट मी स्वागत करेल तुमच्या कारवाईचं. अख्ख्या महाराष्ट्राला बघू द्या.
तुम्हाला करून दाखवतो, तुम्हाला ऍक्शन घेऊन दाखवतो.
हां हां करा, हा घ्या ॲक्शन, चला घ्या. इथं काय असं गोपनीय आहे की आपण शूटिंग करतोय?
ही पद्धत नाही, ही पद्धत नाही.
हा नाही नाही नाही, हो नाही चालेल, हो हो नाही.
तुम्ही निवेदन द्यायला आले ना, आम्ही ऐकून घेतो, सकारात्मक प्रतिसाद देतो. ही करणं हा पर्याय नाही आहे,
कोण म्हटलं तुम्हाला शूटिंग? इथं प्रतिबंध आहे, मला कायदा दाखवा, काय कायदा आहे असा शूटिंग काढायची नाही?
नाही करता येत.
कोणी सांगितलं तुम्हाला?
हे शासकीय चॅम्बर आहे.
अहो पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा शूटिंग करता येते, सुप्रीम कोर्टाने सांगितलंय का तुम्ही कुठेही शूटिंग करू शकता, तुम्ही कुठेही शूटिंग.
मित्रांनो, तुम्ही आत्ताच दोन व्हिडिओ पाहिलेत जिथे सरकारी कार्यालयामध्ये शूटिंग करण्यात अडथळा करत आहेत आणि त्याला सांगत आहेत की तुम्ही परवानगी घेतली नाही, तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. पण ह्या व्हिडिओवर बोलण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या वेळेला मी माझ्या कार्यक्रमात एक विषय घेतलेला, मी शेट्टी पण कडवट मराठी. त्यासाठी मला भरपूर लोकांचे मेसेजेस आले आणि व्हॉट्सअपवर खूप जणांनी मेसेज केलेले आहेत. तर सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की मी जे माझ्या मनात आहे ते मी सांगत असतो. मला कुठलीही राजकीय पार्टीचं नाही, माझ्या जे मनात येतं मी आहेच कडवट मराठी आहे. बघा, आजही मी मराठीतच भाषण घेतोय, मी आहे. मला कुठली चमकेशगिरी करायची आवश्यकता नाही, मी करत नाही. मला जे विषय माझ्या मनाला पटत नसतात ते मी घेतो. हे मतभेद असतात, मनभेद नसतात, म्हणून मी कुठल्या राजकीय पार्टीचं नावही घेत नाही कधी. आणि ज्यांच्याही विरुद्ध बोलत असतो तेही मन मतभेद असतात, मनभेद नाही. म्हणजे राणे असो, यामध्ये कुलकर्णी असो, या रामगुडे ज्यांना मी पाहिलंही नाही, त्यांच्या विरुद्ध जेव्हा मला असं वाटतं की हा जनतेच्या जनतेवर अन्याय होत आहे किंवा जनतेचे पैसे लुबाडले जात आहेत, असा कोणताही विषय माझ्याकडे आला आणि माझ्याकडे काही प्रूफ्स असतील, काही सबूत असतील, माझ्याकडे काही गोष्टी असतील की ज्यांच्याद्वारे मी जनतेसमोर मांडू शकतो, तर मी ते मांडतो आणि ते मांडणारच, मग ते कोणी असो. परंतु याचा अर्थ असा होत नाही की ते माझे दुश्मन झाले, त्यांच्या पर्सनल चीज, भले मला त्यांचे पर्सनल काही गोष्टी माहीत असतील या त्यांचे व्हिडिओज असतील माझ्याकडे, पण ते मी कधीही करणार नाही. हे मी ठरवलेलं आहे आणि माझं तत्व आहे की ज्या गोष्टीवर आपली भांडणं आहेत, ज्या गोष्टीवर मतभेद आहेत, त्याच गोष्टी आपल्या भाषणातनं घ्यावा, बाकी नाही. म्हणून परत एकदा सांगतो सगळ्यांना की मतभेद हे झालेच पाहिजे, तुमच्या चुका तुम्हाला कळल्याच पाहिजे, तुमच्या दादागिऱ्या तुम्हाला कळल्या पाहिजे की चुकीचं जनतेशी करताय, पण ह्याचा अर्थ असा नाही की माझं मनभेद झालंय, मी तुमचा दुश्मन झालो या तुम्ही माझे दुश्मन झाला. तुम्ही काही समजो, पण मी तुम्हाला कधीही दुश्मन समजत नाही. तर आता येतो मित्र आजच्या विषयावर की जे व्हिडिओ दाखवले, तर मी आधीही सांगितलेलं किंवा जेव्हा एक जनसामान्य माणूस पोलीस स्टेशनमध्ये जातो या मग कुठल्याही सरकारी कार्यालयात जातो, तर आपल्याला असं वाटतं की बाबा हा चुकीचं करतोय, या हा पार्सलिटी करतोय, या हा कायद्याला धरून करत नाही, या माझ्या विरुद्ध हा काहीतरी एक आपण म्हणतो ना काहीतरी चाल करतोय. त्यावेळेला आपण काय करतो की आपल्याला एक प्रूफ म्हणून एक शूटिंग करतो किंवा फोटोज घेतो. कारण कसं असतं की आपल्याकडे साक्ष नसते. जे ते राणेंचं जे माझं फर्स्ट अपीलचा मॅटर झालं ते मी तुमच्या समोर आधीच्या भाषणात सांगितलंय की कसं आपल्याला खोटं ठरवू शकतं, मग आपण शूट करतो. अशा वेळेला हे अधिकारी असेल या पोलीस स्टेशनचे अधिकारी असो, हे आपल्याला दरडावतात, आपल्याला घाबरवतात की तुम्ही आम्हा आमच्या परमिशन शिवाय इथे शूटिंग करू शकत नाही. सरकारी कार्यालय असेल तर लगेच ते खालच्या सिक्युरिटीला बोलवा, याचा व्हिडिओ खेचून घ्या, यांना पोलिसांना बोलवा, असं करून आपल्याला ते घाबरवतात. म्हणून आज मी तुमच्या समोर माझ्या कार्यक्रम दिल की बात मध्ये हा विषय घेऊन आलो आहे की खरंच का आपण यांची शूटिंग घेऊ शकत नाही का, तर खरंच आपण यांना यांची परवानगी घ्यावी लागेल का, तर खरंच आपल्यावर कुठला कुठलं कलम लागून आपल्यावर एफ आय आर नोंद होऊ शकते का, हे सर्व गोष्टी मी तुमच्या समोर मांडतो. त्याचप्रमाणे व्हिडिओ थोडासा लांबवेल पण नक्की बघा, कारण शेवटी मी जजमेंट देणार आहे जे ऑनरेबल हायकोर्टनी मुंबई हायकोर्ट नागपूर बेंचनी दिलेला जजमेंटही तुमच्या समोर मी मांडणार, जे जजमेंट तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला दाखवू शकता. मित्रांनो, जेव्हा आपण एका ऑफिसमध्ये जातो तो मी तुम्हाला सांगितलं म्हणते तेच म्हणतात, हे शूटिंग काढायचे नाही, आपल्याला दडवतात, बाबा खालच्या सिक्युरिटीला बोलावा, याचा व्हिडिओ मोबाईल खेचून घ्या. ते पोलीस स्टेशन असो या कुठलंही सरकारी कार्यालय असो. आता माझा संबंध बीएमसीसी होतो तो खूप जागावर, मी तर अजून शूटिंग मला रोखलं नाहीये कुठे, पण मी ऐकलंय की खूप जागा रोखले जातात, व्हिडिओ खेचले जातात. आणि आता हे राणे प्रकरण झाल्यापासून तर मला तर घ्यावीच लागेल शूट, की मलाच खोटं ठरवलं त्यांनी. तर आज मी संबंधित सर्व अधिकारी जे माझा व्हिडिओ बघतायत या ठेकेदार यांच्यासाठी हा व्हिडिओ घेतलेला, या तसेच आरटीआय ज्या आहेत या सामान्य जनता असो, आपण जेव्हाही जातो आपण सरकारी कार्यालयात व्हिडिओ शूटिंग काढू शकतो. पोलीस स्टेशन असो या सरकारी कार्यालय असो किंवा म्हाडा असो या मग बीएमसी असो या अजून कुठलंही कलेक्टर असो, कुठलंही सरकारी कार्यालयात आपण व्हिडिओ शूटिंग काढू शकतो, कारण हे ओपन फॉर पब्लिक आहे. जिथे जनता जाऊ शकते तिथे व्हिडिओ शूटिंग काढू शकते. मग कुठे काढू शकत नाही, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो की त्याच्यासाठी त्यासाठी official secret act number nineteen twenty three section तीनच्या आधारे, तीन व चारच्या आधारे हे आपल्यावर कलम करतात, सांगतात आपल्याला की ह्याच्या आधारे आम्ही पोलीस सांगतात आपल्याला तुमच्या याच्या आधारे तुमच्यावर एफ आय आर करू.
पण हे सेक्शन तीन अथवा चार जे आहे, मी आज पूर्ण लिहूनच आलंय, कारण कुठलीही गोष्ट मी तुमच्यासमोर मांडतोय तर तुम्ही बिंदास बोलू शकता, म्हणून आज सगळी मी नोंद करूनच आलोय. तर आपण व्हिडिओ शूटिंग कुठे काढू शकत नाही? जो प्रोहिबिटेड एरिया आहे त्याच्यासाठी कसं आहे, सेक्शन टू क्लोज एट च्या आधारे जो प्रोहिबिशन एरिया आहे, म्हणजे जो प्रतिबंधित एरिया आहे, हा प्रतिबंधित एरिया कुठला? तर जिकडे नॅशनल सिक्युरिटी असो, जिकडे सिक्रसी असते, आपले काही देशाला धोका न पोचो असे विभाग असतात, किंवा पासवर्ड असो या प्रोहिबिटेड एरिया असे एरिया जे असतात तिकडे हा कलम तीन अथवा चार हा लागू पडतो. लक्षात ठेवा, बाकी जागेवर हा जो कलम लावतात, हे जे लावतात ना officially secret act nineteen twenty three three and four ह्या लागू पडत नाही. आता मित्रांनो काय असतं की <clears throat> जर ते समजत नाही, बोलणार नाही आम्ही हे आहे सिक्रेट, तर एक सांगा त्यांना काय कसं असतं, सामान्य जनता बघितली की अधिकारी इतके बोलतात ना, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, हा यांचा स्वभाव आहे. पण पोलीस असो या कोणी असो, खोटं बोलायचं मग रेट नाही नाही शूटिंग काढू शकत नाही, आमच्या एमसीची ऑर्डर आहे, हे आहे ते आहे, आपल्याला बोलून आपल्याला घाबरवून राहणे, सामान्य जनता घाबरते. मग त्यांना सांगावं, मी आज सांगतो त्यांना असं सांगा, ठीक आहे आम्ही ते व्हिडिओ शूटिंग काढत नाही, तुम्ही सांगता नका काढू, आम्ही तुमचं section officially secret act nineteen twenty three अंतर्गत कलम तीन अथवा चार तुमच्यावर गुन्हा दाखल करू, तुम्ही म्हणता ना, ठीक आहे, असा बोर्ड लावा. लक्षात ठेवा, हा जो कलम तीन आणि चार साठी असा बोर्ड लावावा लागतो की कार्यालयातील हा भाग हा प्रोहिबिटेड एरिया आहे, जिथे कोणी जाऊ शकत नाही, जिथे गेल्याने नॅशनल सिक्युरिटीला धोका होईल किंवा इकडे सिक्रेट्स आहेत, देशाचे सिक्रेट्स आहेत किंवा पासवर्ड आहे किंवा हा इन शॉर्ट की हा प्रतिबंधक एरिया आहे, तर तिथे तुम्ही जाऊ शकत नाही, हा बोर्ड लावा. हा बोर्ड लावल्यानंतर आम्ही तिथे शूटिंग काढणार नाही. जर तुम्ही बोर्ड लावला नाहीत तर आम्ही शूटिंग काढू शकतो, असं बोला त्यांना. ते कधी हे बोर्ड लावणार नाही, कारण B M C, MHADA, S R A किंवा पोलीस स्टेशन हे ओपन टू ऑल आहे, जनतेसाठी हे ओपन असतात. त्यामुळे माननीय ऑनरेबल हायकोर्टनी सांगितलेले आहे की तुम्ही ही हे जे आहेत हे ऑफिशियली सिक्रेट ऍक्टच्या अंडर येत नाहीत, हे विभाग आहेत हे येत नाहीत, तर तुम्ही इथे शूटिंग किंवा फोटोसाठी लोकांना थांबवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. आता <clears throat> काही जागेवर काय होतं की तरी हे बोलतात, नाही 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 असं नाही, आमच्या एमसी, तर ते तुमच्यासाठी चांगलं आहे. का? कारण अगर तेच असं म्हणतात, बीएमसी तसं म्हणतात, आमच्या आयुक्तांनी ऑर्डर काढली की तुम्ही शूटिंग काढू शकत नाही. ठीक आहे, त्यांना सांगा पोलिसांना बोलवा, आमच्यावर घ्या एफ आय आर, तुमच्यावरही घ्या, कारण तो तुमचा फायदेमंद आहे. कारण कारण ऑनरेबल कोर्टाने जी ऑर्डर दिली आहे की तुम्ही इथे शूटिंग करू शकता, फक्त मी तुम्हाला सांगितलं लक्षात ठेवा, ऑफिशियली सिक्रेट ऍक्ट अंतर्गत एकोणीशे तेवीसचा जो कायदा आहे त्याप्रमाणे जो प्रतिबंधक एरिया आहे तो सोडून जिकडे बोर्ड लावला नसेल तर तिथे अगर शूट तुम्ही करत आहात आणि हे आपल्याला रोखतायत तर तुम्ही ऑनरेबल कोर्टाचा अवमान करता आहात. जो जजमेंट दिलं हायकोर्टाने, मुंबई हायकोर्टाने जे जज जजमेंट दिलंय त्याचा तुम्ही कोर्टाचा अवमान करता, ह्याच्या ह्यामुळे तुमच्यावर कोर्टाच्या विरुद्ध कंटेम्प्ट ऑफ कोर्ट असं करून तुमच्यावरही केस होऊ शकते. हे बोला त्यांना. जेव्हा त्यांना कळेल की तुम्हालाही थोडंसं न्याय न्यायालयाबद्दल माहिती आहे, त्याचे जजमेंट्स माहिती आहेत, त्यावेळा ते अधिकारी जे मुजोर अधिकारी असतात, भरपूर मुजोर अधिकारी असतात, जे सामान्य जनतेवर, जनतेच्या टॅक्सवर या पैशावर त्यांना जो पगार येत असतो, पण मायाच्या जालमध्ये असे अडकलेले जे अधिकारी असतात ते मुजोर असतात, ते सामान्य जनतेशी उलट सुलट बोलत असतात, किती वेळा आपल्याला बाहेर लटकवत असतात, आत ठेकेदारांशी बोलत बसलेले असतात, या कॉन्ट्रॅक्टरसाठी टाइम असतो पण आपल्यासाठी टाइम नसतो, अशा वेळेला आपण शूटिंग घेतो, या आपल्याला बोलवलं जातं, आरटीआय वाल्यांना तीन बुधवारी बोलवलं जातं, पण ते ऑफिस आतमध्ये नसतात, तेव्हा आपण शूट घेतला खालचे अधिकार, तेव्हा त्यांना हे दाखवा, सांगा की आम्हाला शूटिंग करण्याचा अधिकार आहे, हा माननीय हायकोर्टनी दिलेला आहे. तर नाही आमच्यावर एफ आय आर नोंदवा, नाही तर बोर्ड लावा तुम्ही. मी जो सांगितलं तुम्हाला कलम तीन च्या आधारे Official Secret Act nineteen twenty three कलम तीनच्या आधारे इथे हा एरिया प्रोहिबिटेड आहे, असं बोर्ड लावा तुम्ही तिकडे, मग मी नाही काढणार. पण हे अधिकारी हा बोर्ड लावू शकत नाही, लक्षात ठेवा, आणि लावणारही नाही. तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आता तुम्हाला मी सांगतो हे जजमेंट, हे जे अधिकारी आहेत तेही माझा व्हिडिओ बघत असले त्यांच्यासाठी सांगतो <clears throat> की आता तुम्हाला मी सांगतो हे जजमेंट, हे जजमेंट तुम्हाला ऑनलाईनही मिळतील. मी प्रयत्न करीन की ह्या जजमेंटची कॉपी माझ्या व्हिडिओला अटॅच करीन, जर नाही झाला अटॅच तर तुम्ही <clears throat> ह्याच्यावर काढू शकता, नेटवरून काढू शकता. आता फर्स्ट पहिलं जे आहे जजमेंट आहे बघा, Satwik Vinod Bangre versus State of Maharashtra nineteen twenty one nineteen twenty one. मित्रांनो, आता जजमेंट सांगतो तुम्हाला. Satwik Vinod Bangre versus State of Maharashtra दोन हजार एकवीस. ठीक आहे. आता हे जे बांगरे आहेत हे पोलीस स्टेशनमध्ये गेलेले काहीतरी तक्रारी करायला, काही एक तक्रार असेल. त्यावेळेला त्यांना असं वाटलं की हा आपल्यावर अन्याय होतोय, हे आपल्याकडे दुर्लक्ष करतायत. लक्षात ठेवा, दुर्लक्ष करतायत हे अधिकारी आपल्यावर दुर्लक्ष करतायत, तर आपल्याला कोर्टात जाण्याआधी, कोर्टात न्याय मागण्याआधी आपल्याकडे काहीतरी प्रूफ असावे की हे अधिकारी आपल्याला आपल्या न्याय मिळत नाहीये. त्यांना असं वाटलं, म्हणून त्यांनी व्हिडिओ शूटिंग करण्याचा प्रयत्न केला. तर असं जेव्हा त्यांनी प्रयत्न व्हिडिओ शूटिंग करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिकडच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती, मी जे सांगितलं ना, त्यांच्यावर सेक्शन तीन व चारचं officially secret act nineteen twenty three द्वारे एफ आय आर दाखल केली. कळलं? आता ही केस गेली कोर्टामध्ये. जे बांगरे आहेत, सात्विक विनोद बांगरे कोर्टात गेले. त्याचा नंबर होता criminal act number seventy four of ninety two thousand twenty one, बरोबर आहे. त्यानंतर त्या ज्या ज्या आर्ग्युमेंट झाल्या तेव्हा जजनी त्यांना हे सांगितलं की पोलीस स्टेशन हे जे म्हणतो ना प्रतिबंध, ऑफिशियली सिक्रेट ऍक्ट दोन हजार तेवीसच्या अंडर येत नाही, ही प्रतिबंधक एरिया नाही, इकडे हे शूटिंग करू शकतात असं सांगून हाय मुंबई हायकोर्ट नागपूर बेंचनी त्याच्या विरुद्ध जे एफ आय आर नोंद केलेली ती कॅन्सल रद्द करून टाकली. लक्षात ठेवा, ती रद्द केली कारण पोलीस स्टेशन हे मी म्हंटल ना पहिलं की ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट च्या अंडर येत नाही, तो प्रतिबंधक एरिया नाही. त्याचप्रमाणे आता दुसरं एक सांगतो, यामध्ये काय झालं की याच्यात होतं Ravindra Upadhyay versus state state of Maharashtra दोन हजार बावीस. त्यावेळेला काय झालं की हे जे रवींद्र उपाध्याय त्यांच्या मिसेसमध्ये, त्यांच्या धर्मपत्नीमध्ये काहीतरी भांडण झालं असेल, त्या त्यासाठी ते दोघंही पोलीस स्टेशनमध्ये गेले. त्यावेळेला त्यांना असं लक्षात आलं की तिथेही माझ्या विरुद्ध, म्हणजे माझी साईड घेत नाही आणि काहीतरी माझ्यावर अन्याय होतोय, वन साइडेड होतोय, असं काहीतरी असेल. तिकडे त्यांनी गपचूप शूटिंग करायला सुरुवात केली. ते पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांनी लगेच त्याच्यावर स्पाय म्हणजे एक गुप्तचर आपण म्हणतो ना, त्या हिशोबाने त्याच्यावर परत तेच officially secret act nineteen twenty three section तीन व चारच्या आधारे त्याच्यावर एफ आय आर नोंदवून त्याला अटक केली. हे प्रकरण सुद्धा कोर्टात गेलं.
परत ऑनरेबल कोर्टाने हेच जजमेंट जे आधी दिलं तेच दिलं की पोलीस स्टेशन, सरकारी कुठलीही सरकारी कार्यालय हे ह्या officially secret act nineteen twenty थ्रीच्या under येत नाहीत. तिकडे ही सर्व कार्यालय हे जनतेसाठी ओपन आहेत, तिकडे तुम्ही शूटिंग करू शकता, फोटोज करू घेऊ शकता. असं करून यांचाही यांच्या विरुद्धही जी तक्रार होती, जो एफ आय आर होता तो रद्द करण्यात आला. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला हेच सांगतोय की हे दोन्ही प्रकरण मी तुम्हाला सांगितले, दोन्ही जजमेंट सांगितलं. आता सांगतो, हे अधिकारी जेव्हा आपल्याला सांगतात की आमच्या एमसीची ऑर्डर आहे, हे आज मी त्या अधिकाऱ्यांना विचारू शकतो, सांगतात ना एमसीची ऑर्डर आहे आमची, बरोबर आहे. तर मी अधिकाऱ्यांना विचारतो, तुम्ही एमसीच्या किती ऑर्डर मान्य मानता हो? पहिली गोष्ट तुमची चूक आहे की तुम्ही तुमची एमसी मोठे, म्हणून मी आज माझं टॅगलाईन ठेवली आहे की मनपाचे आयुक्त मोठे का ऑनरेबल कोर्टाचे आदेश मोठे. मी हा टॅगलाईन म्हणूनच ठेवली आहे की आयुक्त मोठे या मग हे जे ऑनरेबल कोर्ट जे जजमेंट दिले ते मोठं आहे. आणि तुम्ही जे आम्हाला आयुक्ताचे आदेश, आयुक्ताचे काय म्हणतो ना की प्रत दाखवता, प्रत तर अजून कोणी दाखवली नाही, पण जे म्हणता, तर मला एक विचारायचं आहे की सध्याच आत्ताच अश्विनी जोशी मला वाटतं मॅडमनी एक परिपत्रक पण काढलंय, त्यामध्ये आलंय की सरकारी कार्यालय बीएमसी मध्ये जो अधिकारी आहेत या जो स्टाफ आहे त्यांनी आपल्या गळ्यामध्ये आपला I card लावावं की ज्यांनी जनतेला कळायला पाहिजे की सब इंजिनियर आहे ते या या महानगरपालिकेचे काय म्हणतो ना यात काम करणारे माणसं आहेत, या बीएमसी कार्यालयाचे सभासद आहेत. हा तुम्हाला I card लावला, किती जण लावतात हो? याच बाबतीत मी K east, K west, H east, H west, S W D, eastern, western सगळीकडे तक्रार दिली, पण मला नाही दिसले आजपर्यंत. अगर माझा व्हिडिओ डीएमसी पाहत असतील, माझे फेसबुकवर काही आहेत मॅडम, काही मोठे अधिकारी पण आहेत फेसबुकवर, तर ते व्हिडिओ बघत असतील, तर मला फक्त हेच विचारायचंय की त्यांना जो अधिकाऱ्यांना जो उपयोगी जो तुम्ही परिपत्रक काढता जे त्यांच्यासाठी सुटेबल आहे ते करतात. आज आम्ही कसा समजायचं की जे सरकारी कार्यालय वावरतात, महानगर वावरतात, ते ठेकेदार आहेत का अधिकारी आहेत? नव्याण्णव टक्के लोकांच्या गळ्यात हा जे I card असतं ते नसतं. मग फक्त जे परिपत्रक आहे ते फक्त जनतेला आहे. किती जणांच्या बदल्या झाल्या तरी त्या बदल्या रोखल्या जातात. मग ते फक्त जे परिपत्रक आहे ज्यात लिहिलंय की बदली झाल्यावर एका महिन्याच्या आत तुम्हाला दुसऱ्या जागेवर जायचं असतं, नाही तर तुमच्यावर कारवाई होईल.
का मग हे परिपत्रक फक्त जनतेसाठी आहे? तर मित्रांनो, हेच मला सांगायचंय. आणि त्याचप्रमाणे अजून एक विषय, त्याचप्रमाणे मी या अधिकाऱ्यांना विचारू शकतो की जे टेंडर टेंडरमध्ये येतात, आपण जी माहिती मागवतो ते काय लिहितात की जे आमच्याकडे उपलब्ध आहे तीच माहिती आम्ही तुम्हाला पुरवू. अशी कशी? जे टेंडर्समध्ये कंडिशन्स आहेत त्या सर्व माहिती ही तुम्हाला ठेकेदाराकडे घेऊन ती आम्हाला द्यायची असते, अथवा सीडी द्या, सीडी मध्ये द्या, अथवा मग तुम्ही ऑनलाईन करा, पण ती कधीच नसते. मी सांगितलं ना, चिराग कॉर्पोरेशनची मला जी फाईल द्यायला इतका वेळ लागतोय की आदेश देऊन दोन महिने महिना झाला, अजून त्या आदेशची कॉपी नाही आली आहे मला अजूनपर्यंत. त्याचप्रमाणे के वेस्ट मध्ये मला चिरागची चिराग कॉर्पोरेशनचं ते दीपमच्या अंडर त्यांनी जे ढापे टाकले ते ढापेचं लोकेशन नाही टाकलं. आता मला सांगा की तुम्ही लोकेशन नाही टाकलं, कळणार कसं हो कुठे ढापे टाकले? ते काही प्रॉब्लेम नाही, आम्हाला तर माहिती आहे, पण तुम्ही का नाही पेपर हे टेंडरमध्ये नाहीये का? व्हेरियस प्लेस, व्हेरियस प्लेस म्हणजे काय, <clears throat> ward number जो पण सेव्हन्टी का तिकडचे ढापे का त्यांनी घरी लावले का कुठे लावले? तुम्ही बिल घेताना मग व्हेरियस प्लेसची नावं नको. ह्यासाठी आम्ही सेकंड अपीलला जाऊच. मी कधी सांगितलं ना, जो आम्हाला वेड्यात संपेल ना त्याला मी सहजासहजी सोडत नाही कधी, लक्षात ठेवा. अगर चिराग कॉर्पोरेशन समजत असेल त्याचे भाई बंद या त्याच्या टीम आहे ती, मी काय भिकू म्हात्रे, के वेस्टचा भिकू म्हात्रे, प्रत्येक वॉर्डमध्ये मी भिकू म्हात्रे, मी सगळे, अरे तुझे तर मी अजून किती ओपन करतो लक्षात ठेव. जे आता ते काही ते जिओचं आलेलं ना मध्ये एकनाथ शिंदेच्या वेळेला, ते सगळे टेंडर मी मागितले आहेत. तू कुठे कुठे मुंबईत कामं केली, शाळेची कामं कुठे, सगळं मी मागितलंय. मी सहजासहजी सोडणार नाही. ह्यासाठीच हा ऍक्ट आज मी सांगितलं की मला जिथे जिथे जाईन मी चिराग कॉर्पोरेशन मी सगळीकडे शूटिंग घेईन. आणि मित्रांनो, मी सांगतोय, आजच सांगतोय या चिराग कॉर्पोरेशन या विशाल कुलकर्णीचा कमला याच्या विरुद्ध आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्हाला न्यायालयाची पायरी घ्यावी लागेल आणि आम्ही ती घेणार. हा आमचा अधिकार आहे. आमच्या पैशाने हे टेंडर्स येत आहेत, आम्ही न्यायालयात जाऊ, हंड्रेड पर्सेंट जाऊ. या दोन वस्तूंसाठी जाऊच, विशाल कुलकर्णीच्या विरुद्ध आणि चिराग कॉर्पोरेशनच्या मालकाच्या विरुद्ध नक्कीच जाऊ. त्यांची कामं सगळे प्रूफ आम्ही न्यायालयासमोर ठेवू. आम्ही पी I L नक्कीच करू. पुढच्या एक एखाद महिन्यात आम्ही पी I L नक्कीच करू. त्यांचे प्रूफ पन्नास टक्के झाले, अजून पन्नास टक्के प्रूफ येऊत पूर्ण करू आणि मग ते आणू तुमच्या समोर. आणि अशा भ्रष्टाचार बाहेर काढताना आपला शूटिंग करायला देत नसतील तर मग हा पूर्ण कायदा मी तुमच्या समोर ठेवला आहे आणि हा हंड्रेड पर्सेंट खरा. मी नेहमी सांगतो, मी जेव्हा माझ्या चॅनलवर बोलतो तुक्के कधीच फेकत नाही, खोट्या गोष्टी कधीच पसरवत नाही. हे प्रूफ आहेत.
तुम्ही हे जजमेंट मी लवकरच, शक्य झालं तर आजच माझ्या व्हिडिओ लावीन, नाही तर लवकरच हे जजमेंट मी जनतेसाठी माझ्या चॅनलवर ठेवीन. तर भेटूया पुढच्या रविवारी नवीन विषय घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.